नशापान करणारे आणि गर्दुल्ले यांचं थैमान. भांडूप पश्चिम येथील गावदेवी देवीपाडा या ठिकाणी असलेले श्रीमान बाळासाहेब ठाकरे मनोरंजन मैदानात पाण्याची व्यवस्था नसून वीजही खंडित असल्याने येथे गडद अंधार असतो. या मैदानात दररोज सकाळ संध्याकाळ स्थानिक रहिवासी फेरफटका मारण्यासाठी येत असतात, परंतु या मैदानातील अंधारामुळे यांची निराशा होते. या मैदानातील अंधाराचा फायदा घेऊन येथे दारू पिणारे आणि गर्दुल्ले यांचा मोठ्या प्रमाणात नाहक त्रास नागरिकांना होत असतो. मैदानाच्या बाजूला अनेक सोसायटी आहेत. या सोसायट्यांमधील रहिवासी याच मैदानाच्या कडेला असलेल्या रस्त्याने ये जा करत असतात. येथील ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि शाळा कॉलेजमधील विद्यार्थी सायंकाळच्या वेळेस याच रस्त्याने ये जा करत असताना या मैदानात असणारे दारू पिणारे गर्दुल्ले यांचा त्यांना नाहक त्रास होत आहे. या नाहक त्रासामुळे होणारी गैरसोय व नशा करणाऱ्यांच्या दहशतीने येथील स्थानिक रहिवासी हवालदिल झाले आहेत.
गार्डन चांगलं आहे, व्यवस्थित आहे, फक्त तिथे पाण्याची व्यवस्था नाही, बाथरूमची व्यवस्था नाही. काय लोक एवढी भरमसाठ येतात की विचारू, लाईटची पण व्यवस्था नाही. काय बाकी सुविधा व्यवस्थित आहे, पण काय आहे, ज्या काही सुविधा अपुऱ्या आहेत त्या पूर्ण करून घेणं गरजेचं आहे. संध्याकाळी अंधाराबद्दल लाईट वगैरे नसते, त्यामुळे बेवडे लोक, गडदुले लोक भरपूर असतात. काय त्यांना कंट्रोल कंट्रोल करून हैराण झालो आम्ही लोक एरियात राहणारे. आणि हे राहणार हे राहणारा रस्ता चांगला आहे, हा रस्ता जरा मोठा झाला तर चांगली गोष्ट होईल.
एखादी गुन्हेगारी प्रवृत्ती.
काय इकडे बिल्डिंगची कामे वगैरे चालू आहेत, रात्री येतं आता लोकांना त्रास होतो, गर्दुले लोक बसतात.
पहिल्यापासून.
सगळे पहिल्यापासून ॲक्शन सगळेच घेतात आहे, पण त्याचं काय म्हणजे एकदम कंट्रोलच होत नाही. काय आता तर हा कार्यक्रम आहे म्हणून आज कोण नाही ह्या रस्त्याला, इकडंच काहीतरी म्हणजे क्रिकेटचे मॅचेस वगैरे आहेत, नाहीतर रविवारी संध्याकाळी ह्या रस्त्याने तुम्ही आला ना तर तुम्हाला बघायला मिळेल भरपूर असे, म्हणजे गर्दुले किती आहेत, पुन्हा मुलं मुली किती आहेत, या रस्त्यानं सगळे तीच अवस्था आहे.
काय कार्यक्रम होता? हां.
गर्दुले बंद झाले पाहिजे आणि दारूचे बंद झाले पाहिजे सगळे.
त्याच्या पुढे
कारण का हा रोड आहे तो चांगला आहे, रविवारी इकडे तीन बिल्डिंग आहे, आतमध्ये काम चालू आहे, प्रोफेशनल एरिया आहे, तर त्याचा रोड छोटा आहे त्यामुळे एवढं हे लक्षात येत नाही लोकांच्या.
ओके. प्रोफेशनल एरिया आहे.
या त्रासातून बाहेर पडण्यासाठी येथील महापालिका यंत्रणा, सामाजिक क्षेत्रातील राजकीय नेते आणि स्थानिक आमदार हे लक्ष घालून या रहिवाशांना होणाऱ्या त्रासातून मुक्त कधी करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Janadesh.